palakmantri पदाचं वाटप शंभर टक्के पूर्ण असं उदय सामंत यांनी म्हटलंय. येत्या दोन ते तीन दिवसात हे जाहीर होईल असे उदय सामंतांनी म्हटलंय. तर भाजप आमदार गणेश नाईक यांनी नव्या वर्षात palakmantri पदाचं वाटप होईल अशी देखील माहिती दिली, दिलेली आहे. येत्या दोन ते दिवसात तीन दिवसामध्ये हे संपूर्ण जाहीर होईल असं उदय सामंतांनी म्हटलं. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये Beed असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, रायगड असेल, अशा नाशिक असेल, काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये palakmantri पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. मात्र palakmantri पदाचं वाटप हे शंभर टक्के पूर्ण झालं. येत्या दोन ते तीन दिवसात ते जाहीर होईल असं उदय सामंतांनी म्हटलंय.
तो मुद्दामच ठेवलेला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला काहीतरी ब्रेकिंग सारखी सारखी पाहिजे म्हणून तो पालकमंत्र्यांचा सस्पेन्स ठेवलेला आहे. तो काही कालावधीमध्ये पूर्ण होईल, कुठेही वाद नाही. शंभर टक्के पालकमंत्र्यांचं वाटप पूर्ण झालेलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसानंतर याचे कुठच्या जिल्ह्याला कोण palakmantri हे जाहीर होईल.
बघा, माझं म्हणणं, मी मी शब्द कधी काढलाय? नाही, नाही, ऐकून घ्या. मी शब्द काढलाय? मंत्री बनण्यापासून इच्छा व्यक्त केली होती, खातं करून गेलो इच्छा व्यक्त केली होती. ते तिघे बसतील एकत्र आणि सगळ्या गोष्टीची एकूण मांडणी करतील आणि त्या पद्धतीनं palakmantri पदाचा जो नावाचा जो काही विचार, मला माझ्या दृष्टिकोनातून एक तारखेनंतर या गोष्टी होतील.